आपण कोलंबी मसाला बनवणार आहे. त्यासाठी आपण खोबरं घेतलं आहे, त्यानंतर लसूण, कांदा, टमॅटो आणि इथं आपण काश्मीरी लाल मिरची पावडर घेतली. आपण हे सगळं कच्चं घेतलं आहे. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे पाणी टाकून. इथे आपण कोलंबी घेतली आहे, त्यामधले आपण दोरा काढून टाकलाय आणि साफ धुवून घेतली दोन तीन पाण्याने. त्यामध्ये हळद, मीठ आणि कोकमाचा आगळ घालणार आहे. तुमच्याकडे जर कोकमाचा आगळ नसेल तर लिंबू घाला, आणि लिंबू पण नसेल तर चिंचेचा कोळ घातला तरी चालेल. मिक्स करून घेऊ आणि दहा मिनिटासाठी मॅरिनेटसाठी ठेवून देऊ बाजूला. तुमच्याकडे वेळ असेल तर अर्धा तास ठेवली तरी चालेल. आपण कढई तापत ठेवली होती, त्यामध्ये तेल ओतलेलं आहे. तेल आपलं तापलं आहे, त्यामध्ये आपण कोलंबी टाकून घेऊया. तेल गरम करायचं जास्तीचं, म्हणजे मग कोलंब्या खाली चिटकते नाही. तेल जर गरम नाही झालं ना तर कोलंबी खाली चिटकते. इथं आपल्याला कोलंब्या परतून घ्यायच्या चांगल्या तेलात. कोलंबी आपली परतून झाली आहे, आपण काढून घेऊया. आता आपण कोलंबी परतवली आहे, त्याच तेलामध्ये मसाला टाकणार आहे. हे कच्चं वाटण आहे, आता आपल्या इथं चांगलं परतून घ्यायचंय. आपण वाटण फास्ट गॅसवर परतून घेतोय. आपला मसाला छान परतून झाला इथे. त्यामध्ये धनिया पावडर, आपला घरचा मसाला आणि काश्मीरी लाल मिरची पावडर टाकते. छान मिक्स करून घेऊ. तुमच्याकडे मालवणी मसाला असेल तर तो टाकला तरी छान होतं. त्यामध्ये आपण परतून घेतलेल्या कोलंब्या आणि छान मिक्स करू. अगदी कोलंब्याला सगळीकडून आपलं वाटण लागेल. आणि हे सगळं मी फास्ट गॅसवरतीच करते. आपलं परतून झालंय, आता त्यामध्ये आपण गरम पाणी ओतणार आहे. तुम्हाला कितपत घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ओता. मी पातळ रसा बनवणार आहे. आपण मिक्स करून घेऊया. इथे अजून आपला रसा घट्टच आहे, परत पाणी ओतूया. गरम पाणी ओतलं ना कालवणाला छान तरी येते. ते छान आपला पातळ रसा तयार झालाय. आता गॅस मिडियम करून कोलंब्या शिजवून घेऊया. आपल्या रशाला उकळी आली आहे, चवीनुसार मीठ टाकूया. आपण पहिलं कोलंबीला मीठ टाकलेले, त्या अंदाजाने मीठ टाका. कालवणा तरी बघा किती छान आले आपल्या. यामध्ये आपण टाकणार आहे कोकम. इथं आपला कोलंबीचा रस्सा तयार झालाय. तुम्ही हा रस्सा कशाबरोबर पण खा, घावणी, आंबोळ्या, भाकरी, भात, अगदी पावाबरोबर खाल्ला तरी छान लागतो. इथं आपण गॅस बंद करूया.